मागणी अशी आहे की जरांगे पाटलाला सगळ्यांनी पाठिंबा दिलाच पाहिजे आपल्या मुलाच नुकसान झालेलं आहे ते आहे पण आपल्या नातवाच तर कल्याण झालं पाहिजे नाही जर त्या असणाऱ्या नितेश राण्यानं नाही जर केलं तर चप्पलचा मार देऊ आणि त्याला कमरेत लाता घालून खाली पाडून तुडू आणि बांगड्या त्याला नेऊन आम्ही सगळ्या स्त्रिया त्याला त्याच्या हातामध्ये बांगड्या भरू आम्हाला मराठ्याला नाही आरक्षण दिलं हो तर आमच्या असणाऱ्या मुलाबाळाचं नुकसान होत असेल तर त्याला घेऊन काय करायचं त्याला आपण लाता घालून तुडवून खाली पाडू नितेश राणे मनोज गंभीर आरोप करत आहे त्याला राजकारणाचा वास येत आहे काय सांगाल तुम्ही नितेश राणेला तर मनोज मनोज जरांगे यांना जर पाठिंबा नाही दिला आणि हे जर नेते मंडळी जर ज्याप्रमाणे एखादा हत्ती त्या ठिकाणी जात असेल आणि बाकीची जी कुत्री भुकतायत ना तर त्या आम्हाला राजकारणी नेत्यांना असं सांगायचं की ही जी भुंकणं आहे ना ते तुमचं आता बंद करा कारण एका या जरांगे पाटलाच्या मागे असा लाखो समाज जर त्या ठिकाणी उभा असेल अरे तर तुमच्या कुत्र्या कुत्र्यांना कोण त्या ठिकाणी भीक घालणार आहे ही पुन्हा एकदा गोष्ट सांग तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा तर सर्व मराठात येत आहेत पण मराठा समाजाला पाठिंबा देत असताना त्यामध्ये तीन नावं जी आहेत ती सगळ्यांसमोर येत आहेत पहिलं नाव आहे नितेश राणे दुसरं नाव आहे दादांचं आणि तिसरं नाव आहे आपले देवेंद्र फडणवीस साहेब तर मला सगळ्यांना असं सांगायचं की बाबा नो जेव्हा स्वराज्य निर्माण करायचं होतं तेव्हा स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजीराजांना मोठं करण्याच्या मागे खारीचं नाही तर सिंहाचा वाटा कोणाचा होता तर तो राजमाता साहेबांचा होता मग मला सांगा छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी जर राजमाता वाई साहेब एवढा मोठा वाटा देऊ शकत असतील तर जरांगे सा, जरांगे साहेबांना मोठं होण्याकरता आम्ही सुद्धा तारडानी व्हायला तयार आहोत आम्ही सुद्धा अहिलेबाई व्हायला तयार आहोत आम्ही सुद्धा राजमाता जिजाऊ व्हायला तयार आहोत म्हणूनच साहेबांना त्या नितेश साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की आता एवढी मोठी मोठी माणसं आहेत पण मी लहान मुलगी आहे ही तुम्हाला आता एक कटाक्ष शब्द बोलते साहेब जर तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर आम्ही साडी चोळी सुद्धा तुमच्या घरी पाठवून देऊ अशी राहणारी एक व्यक्ती आहे की असं दरांगे पाटलाला एवढा सरकार त्रास द्या लागलाय की बस असणार आम्ही काय गावढळ गाँड़, आम्हाला गावढळच बोलायला येते आम्ही गावडळ शिवाय देणार कुणाला त्या असणाऱ्या नितेश राण्याला आणि अजय दादाला आणि देवेंद्र फडणवीसला या तुम्ही या आणि आम्ही तुम्हाला आम्हाला तर तुम्ही नाही आरक्षण दिलं तर तुम्हाला आम्ही बांगड्या घालायला तयार हातामध्ये घेऊन आहो असं असणार आणि तुम्ही जर नाही दिलं तुम्हाला कमऱ्यामध्ये आम्ही बाया बायाच येऊन आमच्या नातवासाठी तुम्हाला कमऱ्यामध्ये येऊन लाता घालता असणार आणि चप्पलचा हार तुमच्या गळ्यामध्ये आम्ही स्त्रियाच अडकावता असं एवढं माझं भाषण तुम्ही गरज काय आरक्षणाची गरज, गरज काय आहे म्हणजे आमच्या मुलाबाळाचं वाटूळ झालेलं आहे ते आहे पण आमच्या नातवाचं तर कल्याण झालं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे हे जर नाही ऐकलं तर तुम्हाला तुम्ही जिथं असेल बांगडीचा आहेर दिले तुम्हाला दिलेला आहे आणि तुम्ही आता ह्यात जर नाही आरक्षण त्यांनी बंदिस्त केलेलं आहे बंदोबस्तामध्ये मुंबईला जाऊ देत नाहीत आरक्षण मुंबईला जाऊ दिना झालेले आहेत आणि जरांगे पाटलाचं जर नाही झालं तर तुम्हाला असणाऱ्या स्त्रियाच सगळ्या असणाऱ्या मिळून महाराष्ट्रातल्या तुम्हाला येऊन ज्या गादीवर शिक्षण घेते त्या आम्हाला जे कमी मार्क घेतात त्यांना आधी सीट्स मिळतात सो आम्हाला एवढा प्रॉब्लेम येतो ना आणि आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पण आम्हाला सीट्स नाही मिळत सो याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि जो लढतोय त्याला पण हे थांबवतात अजित पवार फडणवीस हे आम्हाला मला आरक्षण देत नाहीत तर अशांना आम्ही काय करायचं आम्ही आता सगळ्यांनी स्त्रिया आम्ही एकत्र जाऊन त्यांना बांगड्या घालणार आहोत आणि आम्हाला असं जे जरांगी पाटील आहेत पाटील आहेत ते आमच्यासाठी लढत आहेत पण त्यांना पण पोलिसांनी बंदिस्त केलं आहे अशा लोकांना आम्ही काय करणार सो आता एक सगळे एक मराठा आणि सगळे एकत्र मराठा आणि बायका पण महाराष्ट्रातले येऊन त्यांना बांगड्या घालून त्यांना चांगला धडा शिकवणार आहेत फडणवीस अजित पवार या सगळ्यांना पूर्ण आम्ही धडा शिकवणार आहेत आणि जसं शिवाजी महाराजांनी स्वराज निर्माण केलं तर तसंच आम्ही पण आता महाराष्ट्रामध्ये आमचं स्वराज निर्माण करणार आहे म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही तर प्रत्यक्ष माझ्या माता भगिनी सगळ्या माझ्या मराठा समाजाच्या लाखो भगिनी ह्या प्रत्यक्षरित्या या राजकारणी लोकांना हातामध्ये बांगड्या भरल्याशिवाय गा बांगड्या घातल्याशिवाय त्या राहणार नाहीत असं मी पुन्हा एकदा सांगेन मराठ्यांना आरक्षण मिळणं ही खूप आणि खूप महत्वाची बाब आहे आणि यामध्ये हे आरक्षण आम्हाला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे मी मराठा आहे माझ्यासोबत लाख मराठा आहेत तर हे आरक्षण इतकं गरजेचं का आहे कारण आतापर्यंत ही आमची तिसरी पिढी आहे एक सदुसष्ट पासून हे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा सतत सुरू आहे तर आता या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आम्ही इतकं वेट करायचं इतकं थांबायचं हे आता आमच्या बुद्धीला हे पटणारं नाही तर स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली आता या ठिकाणी खरं नव्याने स्वराज्य निर्माण करायची वेळ येऊ नये तेव्हा मा मराठ्यांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला कुठले नेते माहीत नाहीत कुठले मंडळी माहीत नाहीत कुठलंही राजकारण माहीत नाही आहे तर मराठा समाज हा स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पुन्हा एकदा उभा राहील हे इथं मला तीन तीन वेळा हे सांगावं लागेल म्हणून मराठ्यांना आरक्षण देणं आता या ठिकाणी जे जे काही नेते आहेत राजकारणातले नेते आहेत नितीन राणे त्याच नितीश राणे त्याचनंतर अजितदादा त्याचबरोबर एकनाथ देवेंद्र फडणवीस तर हे सगळे मराठा असून सुद्धा मराठींची बाजू घ्यायला नाकारतायत याचं विशेष किंवा याचं जे गुपित आहे हे अजून समाजाला कसं कळत नाहीये ही गोष्ट इतकी काय म्हणतात इतकी निर्लज्जपणे अगदी हे असे कसे बसलेत हे आता कुठेतरी आम्हाला आता सहन होणार नाही आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की स्वतःच राज्य जर आम्हाला निर्माण करायची वेळ आले तर हा मराठा समाज मागे पुढे पाहणार नाही मागे पुढे पाहणार नाही मागे पुढे पाहणार नाही